आणि ऑप्शन नसेल तर फार जास्त फायदा आपला होतो. ठीक आहे. तुम्हाला याच्यापूर्वी 100 प्रश्नांचा पेपर तुम्ही सोडवला, मजा आली नसेल, पण ही सोडवताना जरा मजा आली. सकाळी सकाळी थोडा मेंदूला पण त्रास द्यायला पाहिजे. मेंदूला जेवढा आपण त्रास दिला तेवढं ते मेंदूसाठी चांगलं असतं, तो व्यायाम असतो. 20ही प्रश्न मला वाटते आपण खूपदा डिस्कस केलेले आहे, इथं पण झालेले आहे. आणि यातला एकही प्रश्न असा नाही आहे का जो आपल्याकडून डिस्कस झाला नाही, एकही नाही आहे. मी तुम्हाला सगळे आठवून देतो, कंटेंट पण दाखवतो, जिथं आपण काय काय चर्चा केली होती, काय उदाहरण तुम्हाला सांगितलं होतं, ते सगळं आपण शिकत असताना हेही मी तुम्हाला सांगतो. आलं का लक्षात? त्यामुळे यामध्ये एकही प्रश्न चुकणं अपेक्षित नव्हता. कदाचित ऑप्शन दिला असता तर आठवला असता असंही तुमचं मत असेल कदाचित, परंतु माझं मत असं आहे की ह्या साध्या सरळ सोप्या प्रश्नांमध्ये, आलं का लक्षात, तुमचा वेळ वाचला पाहिजे. जर एखाद्या कॅन्डिडेटला ऑप्शन पाहून 20 सेकंदानंतर उत्तर येत असेल तर तुमचं 5 सेकंदात उत्तर आलं पाहिजे. हा वाचलेला वेळ त्याला गणित बुद्धिमत्ता सोडवण्यासाठी, आलं का लक्षात, किंवा मराठीचा एखादा शब्दार्थाचा प्रश्न कठीणवाला तिथे विचार करण्यासाठी वापरता येतो. त्यामुळे महत्वाच्या नियुक्त्या, महत्वाचे दिनविशेष, महत्वाचे पुस्तकं, त्याचे लेखक करंट अफेअर्समध्ये, आलं का लक्षात, महत्वाचे संमेलनं आपल्याला एकदम तोंडपाठ पाहिजे. आणि ह्या सगळ्या विषयातला डेटा सुद्धा, जसं जनगणनेचा डेटा आहे भूगोल म्हटल्यानंतर, तर त्यात काय तो चेंज होत नाही. घनता चेंज होते का? नाही होत. तर 10 वर्षानंतर जनगणना होत असते आणि भारत सरकार जे डेटा आपल्याला देते तोच आपल्याला लक्षात ठेवायचा असतो, त्यात काही चेंज होत नाही. आणि इतिहासात तर बिलकुलच चेंज होत नाही. आलं का लक्षात? ठीक आहे. पहिला प्रश्न, रिकामी जागा या कायद्याने ख्रिस्ती मिशनरी लोकांना धर्म प्रसाराची सवलत मिळाली. कोणता कायदा? तुम्ही काय लिहिलं सांगा ना. काहीच नाही लिहिलं. मी तुम्हाला सांगितलं होतं की 1813चा एक चार्टर्ड ऍक्ट, कोणता ऍक्ट होता? Chartered act. आपलं सगळं डिस्कशन झालं. आलं का लक्षात? याला सनदी कायदा असंही म्हणतात. हा कायदा म्हणतात सनदी कायदा. या कायद्यानुसार ख्रिश्चन मिशनरी लोकांना भारतामध्ये येऊन भारतीय लोकांचे मन न दुखवता आपल्या धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचं स्वातंत्र्य मिळालेलं होतं. आलं का लक्षात? मग भारतात येऊन ते लोक यात्रेच्या ठिकाणी, मोफत बायबल वाटणे किंवा भारतीय लोकांसाठी मोफत दवाखाने सुरू करणे, आलं का लक्षात? भारतीय लोकांना फळ वाटपाचे कार्यक्रम ठेवणे, भारतीयांसाठी वसतिगृह काढणे, भारतीयांसाठी मोफत शिक्षणाची व्यवस्था करणे, अशा पद्धतीचे कार्य करू लागले होते. मग त्यावेळेस भारतीय लोकांना हा धर्म आवडू लागलेला होता. त्या माध्यमातून भारतातल्या काही हिंदू धर्मातल्या लोकांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला. हे असं आपण सगळं पाहिलं असं वाटतंय मला, बरोबर आहे ना? किती लोकांचा बरोबर आला? एक. चला, सेकंड नंबर, भारतीय समाज प्रबोधनाचे जनक कोणाला म्हणतात? राजाराम मोहन राय. राजाराम मोहन राय त्यांना आपण भारतीय समाज प्रबोधनाचे जनक असं म्हणतो. हे आपण सगळं पाहिलेलं होतं. तिसरा प्रश्न आहे, स्वामी दयानंद सरस्वती यांचं मूळ नाव काय? मूळ शंकर अंबाशंकर तिवारी हे त्यांचं मूळ नाव आहे. आलं का लक्षात? त्यांना ईश्वराचं दर्शन लागत होतं. आलं का लक्षात? त्यांच्या घरी महाशिवरात्रीचा प्रसंग आपण सगळा हा अनुभवला, पाहिला होता ना? आलं का लक्षात? आणि त्यावेळेस त्यांना कुठेतरी वाटत होतं की मला ईश्वर दिसला पाहिजे. मग त्यासाठी ते भारतभर भ्रमण करत होते. मथुरेला अंधस्वामी विरजानंदांनी त्यांना दीक्षा दिली आणि त्यांचं नाव स्वामी दयानंद सरस्वती असं त्या वर्षापासून झालं. आलं का लक्षात? घरून बंड करून ते निघाले, म्हणजे घरच्यांनी त्यांना हकलून लावलेलं होतं. का? कारण ईश्वराबद्दल ज्या काही त्यांच्या संकल्पना होत्या त्यावर घरच्यांकडून त्यांना व्यवस्थित उत्तर मिळालेलं नव्हतं. महादेवाच्या मूर्तीसमोर ठेवलेला प्रसाद कोण खात होता? उंदीर खात होता. त्यावर त्यांनी प्रश्न केला आणि 1846 ला त्यांना घर सोडावं लागलं. ओके, तिसरा प्रश्न कोणाचा बरोबर आला? 1, 2, 3. नंबर 4, रामकृष्ण परमहंस यांचं मूळ नाव काय? गदाधर चट्टोपाध्याय हे रामकृष्ण परमहंस यांचं मूळ नाव आहे. गदाधर चट्टोपाध्याय स्वामी विवेकानंदांचे हे गुरु होते. कोण? रामकृष्ण परमहंस हे स्वामी विवेकानंदांचे गुरु होते. स्वामी विवेकानंदांचं मूळ नाव काय होतं? नरेंद्र दत्त. ठीक आहे. पुढे, दादाभाई नौरोजी यांनी लुटीचा सिद्धांत कोणत्या ग्रंथात मांडला? तर ते खूपच मोठं नाव आहे हो, ते तसं कसं लक्षात ठेवता येईल? हा? असं झालं का? तेही आपण चार चारदा रिव्हिजन केलेली होती.
हा झिरपचा सिद्धांत म्हणजेच लुटीचा सिद्धांत असा आहे का? तो वेगळा सिद्धांत आहे ना, असं नका करू. लुटीचा सिद्धांत म्हणजे ड्रेन थेरी इंग्लिशमध्ये. ठीक आहे. Poverty and un British rule in India या पुस्तकामध्ये त्यांनी लुटीचा सिद्धांत मांडलेला होता आणि ब्रिटिश सरकार दरवर्षी भारतीयांची आर्थिक लूट कशा पद्धतीने करत आहे हे आकडेवारी सहित त्यांनी दाखवून दिलेलं होतं, असं आपण चर्चा केलेली होती. त्यानंतर 6व्या नंबरचा प्रश्न, बंगाल प्रांतात 1905च्या चळवळीचे नेतृत्व कोणी केले? 1905ची चळवळ आपण कालच डिस्कस केलेली होती. ठीक आहे. ही स्वदेशीची चळवळ कुठल्या प्रांतात? बंगाल प्रांतात. कोण होतं? चार ठिकाणी नेतृत्व काम करत होतं. दिल्ली, बंगाल, 3 नंबरवर मद्रास आणि इकडे मुंबई आणि पुण्यामध्ये. मुंबई आणि पुण्यात नेतृत्व करत होते लोकमान्य बाळ गंगाधर टिळक इथे. आणि या ठिकाणी चिदंबरम पिल्लई. आता इथे प्रश्न विचारला तुम्हाला, या तीन ठिकाणी प्रश्न विचारला जाऊ शकतो. आलं लक्षात? या ठिकाणी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक नेतृत्व करत होते. कुठे? मुंबई आणि पुण्यामध्ये. मद्रासमध्ये चिदंबरम पिल्लई, दिल्लीमध्ये सय्यद हैदर रजा आणि बंगालमध्ये सुरेंद्रनाथ बॅनर्जी. कोण? सुरेंद्रनाथ बॅनर्जी. हा चार्ट सुद्धा तिथे त्याच्या बाजूला लिहून टाका, म्हणजे कधी हा कागद हातात पडला तर 20 प्रश्न असले तरी त्याच्या अनालिसिस वरून 50 प्रश्नाची आपली रिव्हिजन झाली पाहिजे. बंगालमध्ये सुरेंद्रनाथ बॅनर्जी, दिल्लीमध्ये सय्यद हैदर रजा, मद्रासमध्ये चिदंबरम पिल्लई आणि मुंबई पुण्यामध्ये लोकमान्य बाळ गंगाधर टिळक हे स्वदेशीच्या चळवळीचं नेतृत्व करत होते. स्वदेशीची चळवळ 1905ला सुरू झाली आणि ही चळवळ बंगालच्या फाळणीला विरोध म्हणून सुरू झालेली होती. आलं का लक्षात? बंगालच्या फाळणीनंतर मोठ्या प्रमाणामध्ये जहालवादी लोकांनी या कालखंडामध्ये काम चालू केलं आणि त्याचाच एक प्रयत्न म्हणून स्वदेशीची चळवळ ह्या सगळ्या भागामध्ये जोरात राबवण्यात आलेली होती. 7 नंबरचा प्रश्न, काँग्रेसमध्ये फूट पडली ते वर्ष कोणते? 1907. 1907 या वर्षी सुरत या ठिकाणी अधिवेशन झालं, बरोबर आहे? कुठे? सुरत या ठिकाणी. आणि या ठिकाणी काँग्रेसमध्ये फूट पडली, मवाळ आणि जहाल हे वेगवेगळे झालेले होते. पुढे, गीताई हा ग्रंथ कोणी लिहिला?
एकदम करेक्ट. कोणी लिहिला? विनोबा भावे. किती लोकांनी लोकमान्य टिळक केलं नाही ना? जर पर्यायात असतं तर कदाचित ते झालं असतं. ते त्यांचा ग्रंथ आहे गीता रहस्य, मंडालेच्या तुरुंगात त्यांनी लिहिला. लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. कुठला? गीता रहस्य, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. या ठिकाणी प्रश्न विचारला आपल्याला कुठला? गीताई, विनोबा भावे. विनोबा, ग्रामगीता तुकडोजी महाराज. तसं मी तुम्हाला सांगितलं होतं, मला आठवते. आणि ग्रामरचना, ग्रामरचना नावाचा एक ग्रंथ आहे, तो आहे लोकहितवादी. त्यांचं नाव काय आहे? गोपाळ हरी देशमुख. त्यांना बोल घेवडे समाज सुधारक म्हणतात. म्हणजे फार बोलायचे, करायचे काहीच नाही, म्हणून त्यांच्यावर त्या कालखंडामध्ये टीका झाली होती. पुढे ते पण त्याच्या बाजूला लिहून ठेवा, म्हणजे परत त्याच्यावर कुठे प्रश्न आला तर आपला चुकला नाही पाहिजे. ओके. महात्मा गांधींनी दक्षिण आफ्रिकेत कोणत्या कायद्याच्या विरोधात आंदोलन केले? दक्षिण आफ्रिकेमध्ये सगळ्या भारतीय लोकांना आणि आशियाई राष्ट्रातल्या लोकांना एकत्र घेऊन गांधीजींनी Asiatic Registration Act नावाचा कायदा होता, त्यासाठी त्यांनी 1906 ला आंदोलन केलं. हे आंदोलन यशस्वी झालेलं होतं. गांधीजींचा कॉन्फिडन्स प्रचंड वाढलेला होता. एशियाटिक रजिस्ट्रेशन ऍक्ट या कायद्याच्या विरोधात दक्षिण आफ्रिकेमध्ये गांधीजींनी 1906 या वर्षी आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाला त्यांना यश मिळालेलं होतं. 10व्या नंबरचा प्रश्न, न्यू लॅम्प फॉर ओल्ड हा मवाळ गटावर टीका करणारा लेख कोणी लिहिला? आपण 4 जहाल मतवादी नेते पाहिलेले होते, ज्यामध्ये लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, अरविंद घोष, बिपिन चंद्र पाल आणि लाला लजपत राय. बरोबर आहे? कोणी केला?
आठवा काहीतरी आठवा. अरविंद घोष. कोण? अरविंद घोष. 7व्या वर्षी लंडनला आपल्या बंधूंना घेऊन शिकायला गेले होते. त्या ठिकाणी ते शिकले. त्यांच्या वडिलांवर ब्रिटिश नोकरशाहीचा पाश्चात्य विचारसरणीचा प्रचंड प्रभाव होता. इंग्रजी शिक्षण घेतलं पाहिजे, उच्च शिक्षण घेतलं पाहिजे, प्रशासनातल्या उच्च पदावर आपले सगळे मुलं गेले पाहिजे असं त्यांच्या वडिलांना वाटत होतं. म्हणून ते इंग्लंडला शिकायला गेले. तिथे शिकल्यानंतर त्यांनी ICS ची परीक्षा दिली. कुठली परीक्षा? ICS ची. ती परीक्षा पास झाले, परंतु त्यांना काय चालवता आला नाही? घोडा चालवता आला नाही, म्हणून त्यांना ते पद मिळालं नाही. लक्षात. त्यानंतर ते नाराज झाले. 1893 या वर्षी भारतात येऊन राष्ट्रीय सभेच्या माध्यमातून, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या माध्यमातून काम करू लागलेले. एवढंही सगळं झाल्यानंतर त्यांना वेगवेगळ्या खटल्यांमध्ये शिक्षा झाली आणि ते फार नाराज झाले आणि पुढे संपूर्ण जीवन पॉंडिचेरीला जाऊन अध्यात्मामध्ये त्यांनी काम केलं. इंग्रजी साहित्यातली सर्वात मोठी कविता त्यांनी लिहिली, त्या कवितेचं नाव काय? सावित्री. काय? ज्यामध्ये 23,800 समथिंग ओळ्या आहेत. इंग्रजी साहित्यातली सर्वात मोठी कविता त्यांनी लिहिलेली होती. म्हणजे याचं उत्तर काय? अरविंद घोष. 11 नंबर, कोणत्या कायद्याने मुस्लिम गटाला वेगळे मतदारसंघ मिळाले? कोणत्या कायद्याने? 1920, 1900 कालच आपण जाता जाता चर्चा केली होती ना, का करता? कोणता कायदा? 1909 चा कायदा. या 1909च्या कायद्यानंतर मुस्लिम गटाला स्वतंत्र मतदारसंघ मिळाले होते, ज्याला आपण वेगळे मतदारसंघ म्हणतो. या ठिकाणी वेगळे हा शब्द आल्यामुळे कदाचित आपण कन्फ्युज झालो. आलं का लक्षात? हे सगळे समानार्थी शब्द आहे. स्वतंत्र म्हणजे काय? मी स्वतंत्र झालो म्हणजे काय? वेगळा झालो ना. आलं लक्षात? पुढे लिहा, 1909 चा कायदा. त्या कायद्याचं नाव आहे मोर्ले मिंटो कायदा. पुढे बघा, काँग्रेसला खुशामतखोरांचा मेळावा असे कोणी म्हटले? म्हणजे काँग्रेसवर टीका केलेली होती, विशेषतः काँग्रेसच्या मवाळ गटावर ही टीका होती, असं कोणी म्हटलं?
वर्षातून एकदा बेडकासारखे ओरडलं तर आपल्याला काहीच मिळणार नाही, असंही कोणतरी म्हटलं होतं. जर देवाने अस्पृश्यता मान्य केली तर मी देवालाही मानणार नाही. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांच्या ह्या सगळ्या घोषणा आहेत. आलं का लक्षात? पुढे पुढचा प्रश्न, बंगालची फाळणी कोणत्या वर्षी रद्द करण्यात आली? 1911ला बंगालची फाळणी रद्द करण्यात आली. बंगालची फाळणी 1905ला झाली, बरोबर आहे. 1905ला बंगालची फाळणी झाली, 1911ला बंगालची फाळणी रद्द झाली. 16 ऑक्टोबर 1905 हा बंगालच्या फाळणीचा प्रत्यक्ष दिवस होता. याला आपण इतिहासामध्ये दुखवटा दिवस किंवा शोक दिन म्हणतो. बंगालच्या फाळणीला विरोध म्हणून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून जे आंदोलन चालवलं गेलं होतं त्याला आपण कुठलं आंदोलन म्हणतो? वंगभंग चळवळ म्हणतो. काय म्हणतो? वंगभंग चळवळ म्हणतो, बरोबर आहे. आणि बंगालची फाळणी कोणी केली? लॉर्ड कर्जननी केली. पुढे, भारतीय वैधानिक आयोगाचे अध्यक्ष कोण होते? भारतीय वैधानिक आयोगाचे अध्यक्ष कोण होते? तुम्ही काय लिहिलं मग? काहीतरी लिहिलं असेल ना? मी तुम्हाला सांगितलेलं होतं की सायमन कमिशन, कुठलं कमिशन? त्याला आपण सायमन आयोग म्हणतो, बरोबर आहे. हेच ते होतं भारतीय वैधानिक आयोग. याचे अध्यक्ष सर जॉन सायमन होते. कोण होते? Sir John Simon. म्हणून या आयोगाला सायमन कमिशन म्हणतात. त्यामध्ये 7 मेंबर होते, एकही भारतीय मेंबर त्यात नसल्या कारणाने संपूर्ण भारतीय लोकांनी या आयोगावर बहिष्कार टाकलेला होता. याला कुठल्याच पद्धतीचं सहकार्य करायचं नाही अशा पद्धतीची भूमिका भारतातल्या विविध पक्षांनी आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने घेतलेली होती, बरोबर आहे. पुढे, न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना कोणी केली?
तर टिळक रोडला आहे असं सांगितलं होतं मी तुम्हाला. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, गोपाळ गणेश आगरकर आणि विष्णू शास्त्री चिपळूणकर ह्या तिघांनी मिळून पुण्यामध्ये न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली. लिहून ठेवा. आर्य समाजाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? 1875 अगदी बरोबर आहे. 10 एप्रिल 1875 ला मुंबई या ठिकाणी आर्य समाजाची स्थापना झाली. या समाजाची स्थापना स्वामी दयानंद सरस्वती यांनी केली. या समाजाला इंग्लिशमध्ये सोसायटी ऑफ नोबेल्स असंही म्हणतात. आणि या समाजाने कुठे चला म्हटलं? खेड्यांकडे, वेदांकडे परत चला असं या समाजाने नारा दिलेला होता. खेड्यांकडे चला असं गांधीजी म्हणत होते. 17 नंबर, लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक शिवजयंती कोणत्या वर्षी सुरू केली? 1895. 1893 ला गणेशोत्सव आणि 1895 ला शिवजयंती. 93 ची घटना सुद्धा त्याच्या बाजूला लिहून ठेवा, भरपूर सारा कोरा स्पेस आहे. ठीक आहे. पुढे, गोपाळ कृष्ण गोखले यांचे राजकीय गुरु कोण होते? न्यायमूर्ती रानडे हे गोपाळ कृष्ण गोखले यांचे राजकीय गुरु होते. गोपाळ कृष्ण गोखलेंनी 16 जून 1905 ला पुण्यामध्ये कशाची स्थापना केली? कालच पाहिलं आपण. भारत सेवक समाजाची स्थापना केली, ज्याला आपण सर्वंट ऑफ इंडिया सोसायटी असं म्हणतो. भारत मातेच्या सेवेसाठी पूर्ण वेळ काम करणारा तरुण वर्ग गोळा करणे हा त्या ठिकाणी त्यांचा काय होता? उद्देश होता. पुढे, परिदर्शक नावाचे बंगाली साप्ताहिक कोणी सुरू केले? हेही पाहिलं होतं आपण, दोन तीनदा आपली रिव्हिजन झालेली होती. याचं योग्य उत्तर कोणी लिहिलं? कोणीच नाही लिहिलं, म्हणजे 20 पैकी 20 एकही नाही का? परिदर्शक नावाचे बंगाली साप्ताहिक कोणी सुरू केले? जहाल मतवादी नेता होता, सांगा आता कोण असेल?
बंगाली होता. त्यात लोकमान्य टिळकांचं नाव येऊच शकत नाही, ते काय बंगाली नव्हते. बिपिन चंद्र पाल. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला राष्ट्रीय सभा असे कोणी संबोधिले? कोण? कालच आपण डिस्कस केलं. काल आपण एक धावती रिव्हिजन केली आणि मग आज पेपर आपण सोडवतो. याचं कारण काय? रिव्हिजन करून पेपर दिला की कॉन्फिडन्स राहतो आणि जास्तीत जास्त प्रश्नाची उत्तरं आपल्याला येतात. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला राष्ट्रीय सभा आहे असं न्यायमूर्ती रानडेंनी म्हटलं. आलं लक्षात? वेगवेगळ्या प्रांतातले सगळे लोक या ठिकाणी आले. मद्रासमधून आले, तेलंगणामधून आले, संयुक्त प्रांतातून आले, गुजरातमधून आले, महाराष्ट्रामधून आले, वेगवेगळी भाषा बोलणारे लोक या ठिकाणी आले, वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक आले, वकील आले, बॅरिस्टर आले, प्राध्यापक आले, भांडवलदार आले. आलं का लक्षात? ब्रिटिश सुद्धा आले. त्यामध्ये वेगवेगळ्या धर्माचे लोक आले, मुस्लिम आले, पारसी आले, जैन आले, हिंदू आले. त्यामुळे ह्या सर्व क्षेत्रातले, सर्व गटातले, सर्व भाषा धर्म बोलणारे लोक या ठिकाणी एकत्र आले. म्हणून आपण याला काय म्हणू? राष्ट्रीय सभा म्हणू. अशा पद्धतीचा उल्लेख न्यायमूर्ती रानडेंनी केला. आणि महात्मा फुलेंनी त्यांच्यावर टीका केलेली होती की जोपर्यंत तळागाळातला वर्ग, शेतकरी, शेतमजूर, आलं का लक्षात, बहुजन जनता यांचा भरणा राष्ट्रीय सभेवर होत नाही तोपर्यंत तिला राष्ट्रीय म्हणण्याचा अधिकार नाही. अशा पद्धतीची टीका कोणी केली? महात्मा फुलेंनी केली.